विद्यार्थ्याच्या कल्पनाशक्ती विकास करण्यासाठी, नाविन्याचा शोध घेण्यासाठी प्रत्येक बालकामध्ये नैसर्गिक गुण असतात. त्याच्यामधला एक गुण म्हणजे जिज्ञासुवृत्ती. या जिज्ञासुवृत्तीमध्ये त्यामध्ये अंगीकारलेल्या काही विविध गोष्टी आहेत. त्यामध्ये त्याचं शिक्षणाच्या माध्यमातून जर आपण त्याच्याजवळ बघितलं तर त्याला वस्तूचं निरीक्षण करणे, वस्तूची जुळवाजुळव करणे, चित्र रेखाटणे, त्यानंतर विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देणे, अशा विविध स्तरावरून आपण त्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेचा विकास करण्यासाठी आपण त्याच्या कुवती जे आहेत त्याचा आपण उलगडा करू शकतो आणि त्याच्या आत्मसात जे काही गुण आहेत त्याचा पण आपण शोध घेऊ शकतो. त्याच्या शोध घेतलेल्या गुणामधून आपण थोडंसं त्याला गायडन्स करून विविध जो काही त्याचा विद्यार्थ्याचा शैक्षणिक स्तर आहे तो शैक्षणिक स्तर उंचावण्यासाठी सुद्धा आपण त्या बालकाला विविध कलागुणातून वाव देऊन त्याची जिज्ञासुवृत्ती वाढवू शकतो. अशा ज्या प्रकारे की त्याचा जो काही कल्पक बुद्धिमत्ता आहे त्या कल्पक बुद्धिमत्तेला जोड देण्यासाठी आपण विविध स्तरावर मार्गदर्शन करून, विविध साहित्याची जुळवाजुळव करून, विविध पूरक अभ्यासाचं साहित्य जुळवाजुळवी करून, पुस्तकाचं प्रबोधन उद्बोधन करून त्या मुलांना आम्ही समग्र कसा होईल तो विद्यार्थी, जास्तीत जास्त कसं त्याचं ज्ञान संवर्धन होईल यासाठी आपण त्याला परिपूरक असं पूर्ण शैक्षणिक क्षेत्रातलं ज्ञान देऊ, जेणेकरून तो विद्यार्थी एक संवर्धनात्मक बौद्धिक क्षमता त्याची विकसित होईल व स्वतःच्या अंगीकार त्याच्या अंगात जे गुण आहेत त्या गुणाला प्रबोधन मिळेल आणि तो सर्वसमावेशक एक विद्यार्थी चांगल्या प्रकारे होईल.